हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. श्री गणेशाय नमः. जय जयाजी मूळपीठवासिनी पुंडलिकांच्या गोंधळा लागून भक्त वरदे भवानी वससी मये तू. संत गोंधळी विचक्षण कंठी मिळविता तुळशीभूषण तेची माळा सुलक्षण जगा माझे मिरविसी. घाली ती तुझा प्रेम गोंधळ कामक्रोधांचे देती बळ गीत संगीत सबळ गुण गाती गाये तुझे. असं ऐशा गोंधळ प्रकरणी संतुष्ट होसी माय भवानी तरी या ग्रंथ गोंधळी येऊनी सहाय्य करी जननी. मागील अध्यायी रसाळ कथन गणादी सकळांचे केले नमन परी मच्छिंद्राचे जनन यथाविधी कथिले. आता पुढे ग्रंथ श्रवणार्थी बैसले आहेत महाश्रोती तयांची कामना भगवती पूर्ण विरा करावया येईका. तरी श्रोती श्याम लोकनी कथन श्री दत्तदेव आणि उमारमन भागीरथी विपिनाकारण पाहत पाहत चालिले. फै जैसे फलानिमित्त पक्षी फिरत राहते वृक्षवृक्षी त्याची न्यायी उभय पक्षी गमन करीती तीरांते. सहज चालते विपिन वाटी तो मच्छिंद्र देखी ना त्यांनी दृष्टी बाळतनू पाठपोटी अस्तित्वच्या उरल्या पै. जटापिंगट नखे जळमट कंटकारी पादांगुष्ट कार्पसमय झाली दृष्ट त्वचा लिटकली अस्थिसी. सर्वांगी शिरा टळटळाट दिसती अवनी नामपाठ ध्वनी मात्र शब्द उठे चलन वलन नयनाचे. ऐसा पाहुणी तपोजेठी विस्मयो करी ती आपले पोटी म्हणती ऐसा कली पाठी तपी नेनो कोणीच. अवयो विश्वामित्रा प्रकरणी दिसतो तपी हा मुकुटमणी तपार्थ कामना अंत करणी करणी कोण याते उदेली. मग दत्ताशी म्हणे आदिनाथ मी स्थिरता राहतो मई येथ तुम्ही जाऊनी काम येते विचारावे तया ते. कवनार्थी कैसा भाव उचंबळा कामार्णव तरी लिप्सेचा समूळ ठाव काय तोही पहावा. येऊनी त्यापरी अत्रिनंदन शिवानंद शुक्तिक सुराळ रत्न श्रवणपोटी स्वीकारून तयापासी पातला. उभा रावणी समरदृष्टी म्हणे महाराजा तपोजेटी कवन कामना उदिली पोटी ते वरदवरा ते मिळवावे. ऐसे वरदाचे वाग्भट मच्छिंद्र श्रवण करिता झगट नम्र भाव धरुणी प्रकट तया लागी बोलत. करणी शब्द परता सुखस्थिती दृष्टी काढून यावरती पाहता झाला दत्ताप्रती महाराज योगी तो. भ्रूसंकेते करुणी नमन दावित झाला निज नम्रपण, जो की ईश्वरी आराधन प्राप्ती लागी उदेला. भोले महाराजा कृपा सत्ता तुम्ही कोणती सांगावे आता 12 वर्षे काननी लोटता मानव नातळे दृष्टीसी. तरी त्वचित्तवत्त सदैव भवानी प्रत्यक्ष झाली मम प्रारब्धी धरणी, तरी प्रसाद नग अभ्युत्थानी स्थापनी जाई महाराजा. ऐसे तयाचे वाग उत्तर ऐकुनी तोषला अनुसूया कुमार म्हणे बारे नामोच्चार दत्त ऐसे मज म्हणती. जो व्याघ्रपदी ऋषी जन्म अत्रि ऐसे तया नाम, तयाचा सुत मी दासोत्तम मई लागी आधारलो. तरी असो ऐसी गोष्टी कवन कामना तुझ्या पोटी, उदली जे तपो जेठी शब्द संपुटी मिरवी का. ऐर म्हणे वरदस्तु कामनावरी एक भगवंतू, ऐसे वदता झाला अतितू पदावरी लोटला. जैसी सासुर्या बाळा असता अवचट दृष्टी पडे माता, हंबरडोनी धावणी येता ग्रीवे मिठी घालीत असे, किंवा अवचट वत्सा भेटता गाय. मग प्रेम लोटी चित्त सदैव तेने परी मच्छिंद्र मोये पदावरी लोटला. 12 वर्ष तपाचे श्रम ते आजी फळले मानून उत्तम, सांडून सकळ आपुला नेम पदावरी लोटला तो. परिदत्त श्रमाचे बहुत क्लेश हृदयी गहिमरले दुःखलेश, नेत्रीचे धरे विशेष पदावरी लोटले तै. तेने झाले पादक्षालन पूर्ती बोले करी रुदन, हे महाराजा तू भगवान मै माझी मिरविशी. रुद्र विष्णू विरिंची सदय त्रिवर्गरूपी देह ऐक्यमय, ऐसे असोनी सर्वमय साक्षी मही अससी तू. तरी येऊनी सर्वज्ञ मूर्ती असोनी माझा विसर चित्ती पडलासे किमर्थ अर्थी अपरद गळी सेवनिया. ऐसे म्हणून वारंवार ग्लानित करी नमस्कार क्लेश नगीचे चक्षुद्वार सरिता लोट लोटवी. तरी तो अत्यंत शांत दाता म्हणे बा हे न करी चिंता, प्रारब्ध मंद्राचळाची सरिता ओघ ओगिल हाताची. मग वरधस्ते स्पर्शुनी मौनी करणी ओपित मंत्रावळी तेने अज्ञान दशा काजळी फिटून गेली तत्काळ. जैसे महात्म्य भारती उदयदृष्टी करिता गभस्ती, मग अंधकाराची व्याप्ती फिटून जाय तत्काळ. ते विदत्त वर्धघन वळता गेले सकळ अज्ञान, मग चराचर सकळ जीवन जैसे लावले दृष्टीचे. ना आठवी काही तुझे पण झाले ऐक्य ब्रह्मा सनातन, जैसे उदरी सरिता जीवन जीवना जीवन सम दिसे. ऐसी झाली या जीवन समदृष्टी आत्रे धरिता झाला पोटी, म्हणे बारे योगी धुर्जटी इंद्रावर कोठे सांगतो ए म्हणे जी ताता ईश्वरा वाचूनी नसे वार्ता. जळी स्थळी काष्टी मही पर्वत ईश्वर नादे सर्वस्वी. ऐसे कोणी वागुतर ग्रीवा तुकवी यात्री कुमार मग सचीशाचा धरुणी कर चालत झाला महाराज तो. सहज चालता चाले नेटो नेटी आले आदिनाथ प्रेम दृष्टी. मच्छिंद्र मूर्ध कमळ घाटी पदावरी वाहतसे. शिवे पावणे मंदरी म्हणी हा पुरी नारायण कवी मग प्रेमसरी तिच्या लोट प्रवाही धरीला हृदयी तत्काळ. मग त्रिवर्ग येऊनी त्या स्थानी दत्ताचे म्हणे पंचमूर्धनी. या शिष्या ते अभ्यास होणी सकळ सिद्धी मिळवी का. जे वेद कारणाचे निजासार जे सर्वोपकाराचे गुहागर सकळ सिद्धीचे अर्थ माहेर निवेदितू महाराजा. जारण मारणोच्चाटन शापदपी शापदपी निवारण शरादपी अस्रादी निर्वहन मंत्रशक्ती त्यावर त्या. जो जैसा कर्म विजय पाठ होती दैवते वरती भेट वंश वरद वाकपट मस्तकी स्थापनी जाताती. वरुण आदित्य सोमस्वामी भौमशक्रादी यमध्वमी शिवशक्ती कामतरणी वर देऊनी उठविले. विष्णूंची विरींची कृपा कृती वरद विजय देऊन शक्ती ते मंत्र श्रेय अपारगती हृदया माझी लावला. असुतदितीचा मंत्रास उभवणी या अत्री बाळ क्षण मात्र विंचुनी केला सबळ सिद्ध तरणी देवता. नागबकादी वातास्त्र ना नगनागादी महावज्र पावक जलदी अस्त्र पवित्र सांगो पांग तो झाला. ऐसे सांगून सांगो पांग जाता झाला योग मार्ग परिसंप्रदाय योजनी योग कानफाडी मिळवला. पुढे भविष्य जाणून संप्रदाय केला निर्माण. षडरूप जोगी दर्शन कानफाडी मिळवले. नाथ ऐसे देऊनी नाम शिंगी शैली देऊनी भूषण ऐसे परी करुणी प्रमाण अत्रिनंदन पै केला. या तो मच्छिंद्रनाथ नमोनी निघाला आदिनाथ महिवरी नाना तीर्थे शोध करीत चालिला. तो भ्रमण करिता सप्तशृंगी येथ झाला महायोगी. अंबिका वंदुनी मनोमार्गी सप्रेम स्थिती घडविली. करीत वैखरी अंबास्तवन तो आले कल्पने मन की काहीतरी कवित्व साधन लोका माझी मिळवावे कवित्व तरी करावे ऐसे की उपयोगी पडे सर्व जगास. मग योजनी या साबरी विद्येस मना माझी ठसविली. या परी आणि कल्पना करीत की शाबरी विद्येचे करावे कविता परी वर्धगुंती वश्य दैवत किवते रीती होतील. मग आंबेपासी अनुष्ठान करीत झाला सप्तदिन वेदबीजाचे अभिषिंचन आंबे लागी करीत असे.
तेने जागृत महिषमर्दिनी होऊनी बोले तया लागुनी पारे कवन कामना मनी वेदली ते मज सांग. ए हिरोमणी ओ जगज्जननी शाबरी विद्येच्या कवित्व कामनी वेदक परिवरा लागुनी उपाय काही मज सांग. उपरी बोले चंडिका भवानी पूर्णता पावशी सकळ कामनी. मग त्या सिद्धाचा हात धरुणी मार्तंड पर्वती पैनीला. ते ते नागवृक्ष चित्त थोर तरुण हे तो सिद्धींचे माहेर दृश्य दृश्य केले पर महातरू नादतसे. ते ते करुणे बीजी हवन तोरु केला दृश्यमान तो गज तो कनकवर्ण दिदीप्यमान निजदृष्टी देखिला. त्या तरुच्या शाखोपांती नाना देवते विराजती मग नामाभिधाने सकळ भगवती दैवताची सांगित्या ती दैवते धुरंधर रावण वीरमूर्तिमंत श्री तरुवर नरसी काळिका महिषासुर ममंत जोटिंग वीरभद्र वेताळ मारुती अयोध्याधीश श्री कोदंडपाणी रामेश सूर्यनामी तेथे द्वादश मूर्तिमंत नादतसे. पायरी जलदेवता असती नव कुमारी धनदानंदा नाव विमळा मंगळा ज्ञान प्राप्तीव लक्ष्मी आणि विख्याता. या प्रचंडा मामुंडा रंडा कुंडा महालंडा अप्सरा जोगिनी शंड वितंडा तरुबागी विराजल्या. काळव्याळ वीरभैरव भस्मकेत सिद्ध भैरव रुद्रेश्वरी गणभैरव अष्टभैरव हे असती. या परिशस्त्र अस्त्र यामिना दमी भूमी कुचित भामिना सातवी ज्वाळा शुभानना वृक्षावरी त्या असती. या परिशंकिनी डंकिनी यक्षिणी त्या समुचे असता 12 जणी अष्टसिद्धी महाप्रकरणे वृक्षावरी विराजल्या. प्राप्ती प्राकाम्य अणिमा गरिमा ईशित्व वशित्व प्रतिमा महिमा एवंच अष्टसिद्धी नामा तरुवरी विराजल्या. अष्टसिद्धी समवेत 52 वीर सकळ दैवत तया तरुच्या शाखा व्यक्त करुनिया भैसले. ऐसे दृष्टी पाहिले सर्व ती पाहती न बोलती काही यावरी अंबिका करी काही निवेदोनी नाथा ते पारे वृषमुख पर्वतस्थानी. ब्रह्मगिरीच्या निकट वासनी अंजन पर्वत तयासी म्हणी नदी काचित आहे बा. दक्षिणोगी सरिता जात ते काठी महाकाळी दैवत स्थानी असती जाण तेथ भगवती ते नमावे. ते इथून पुढे दक्षिणपंथी सरिता पात्रे जावे निघती परी बा तेथे श्वेतकुंडे असती त्वय भरित महाराजा.
तरी शुक्ल वेल कवळुनी हाती एक एक सुडावी कुंडा प्रती ऐसे कुंडे एक शती हस्तपद समान आहेत. परी तितके पूजन कोरडे वेली सकळ सरदा परत पावली पाहावे यावे ती वल्ली सकळ कुंडा माझारी. ज्या कुंडात सजीव वेल दृष्टिगोचर बा होईल त्या कुंडी स्नान वहिले करून जीवन प्राशिजे. ते जीवन प्रशिता निश्चित मूर्छा येईल एक मुहूर्त तै 12 नामी जपावी आदित्य मूर्छे माझी असतापै. मग प्रत्यक्ष होईल तमांतक मौळी घ्यावा तो हस्तक पुढे काचकुपिका भरुनी उदक येथे यावे महाराजा. मग 12 नामी करुणी सिंचनी तरुण हाणावा त्या जीवनी तेव्हा दैवते प्रसन्न होनी वरदान तू ते देतील बा. परी एक वेळा न घडे ऐसे खेपा घालाव्या षण्मास एक दैवत एक खेपेस प्रसन्न होईल महाराजा. ऐसे सांगुनी माय भगवती गेली आपुले स्थानाप्रती. हे रूपावला अंजन पर्वती सरिता पात्री ओगाते. काळी महाकाळी देवता नमोनी निघाला काननास करी कळोनी शुक्ल वेलास कुंडा माझी शोधित असे. असं एक शतकुंडे पाहुन तितक्यात शुक्ल वेल स्थापून पुन्हा पाहे परतोन सकळ कुंडा मांजारे. तो आदित्य नामे कुंडी तीव्र ते वेल पाहे साचुकार तो दृष्टी पडले पल्लवाकार स्नान तेथे सारिले स्नान करिता स्नान झाली या उदक पान होताची व्यापले अतिमूर्छन. परिद्वादश नामी नंतर साधन सोडेल नाही तयाने. परिमूर्छा ओढवली अतितुंबळ शरीर झाले अतिविकळ स्वेद नेत्रे गेला निळ देह सांडोणी तयाचा. ब्रह्मांडातोनी अंतर्ज्योती तीही वेदो पाहे अंती तरी आदित्य नावे जाणवती जपा लागी नित्य करीत. जसे जागृती घडून येत तेची स्वप्ने जीव घोकित त्याची न्याय उरला येत जीव जपी अर्कातो. ऐसे संकट घडता थोर खाली उतरला प्रभाकर कृपे स्पर्शुनी नयनी कर सावध केला महाराज. मग कामनेचा पुरवून येत मस्तकी ठेवला वरदहस्त म्हणे भारी योजला अर्थ सिद्धी पावसी येणे तू. ऐसे बोलून आदित्य गेला तेने काचकुपिका भरून वाहिला. पुन्हा मार्तंड पर्वती आला येवनी नमी अश्वत्थ आदित्य नामे करुणी चिंतन आदित्य तेथे झाला प्रसन्न म्हणे महाराज काय कामना निवेदावी मजा आता. ए म्हणे कवितो करीन तया सह्य तुवा होऊन मंत्रविद्या तव नामाने फळासे ओ महाराजा.
अवश्य म्हणून तम भंजन मंत्रविद्या साध्य करून बांधला गेला जल जलोचन मंत्रशक्ती कार्यार्थ. ऐसे ऐसा सप्तमासे धरा करून दैवतसी करून प्रसन्न. मग शाबरी विद्येचा घे ग्रंथ निर्मून बंगालदेशी चालता झाला. असैसी गोरक्ष कथा बदला आहे किमयागार ग्रंथा. तेथे किमयाची स्थाने सर्वत्र सांगितले आहेत जी. परिप्रथम अवघड करणे ते मानवा ते न घडून ते अवतारी असती परिपूर्ण म्हणून घडले तयासी. परी सांगावया कारण स्वमुखे गोरक्ष बदला आहे कथन. त्या ग्रंथाचा आश्रय पाहून नवही योगी वर्णिले ग्रंथी. तरी श्रोती त्या ग्रंथा दोष न ठेवा सर्वत्र संशय आली किंवा ग्रंथा विलोकावे विचक्षणी. मुळा वेगळे काही कथन येत नाही जी घडून म्हणून सकळ संशय सांडून ग्रंथ सर्वनी स्वीकारा. या परिबळेची चाळवणी दोष निंदोनी जोका मोडील हरुष विकल्पपंथी मिरुता जगास पावेल वंश बुडितो. आणि वाणी जाईल झरून नरकी पडेल सप्त जन्म आणि जन्मोजन्मी शरीरे करून क्षयरोग भोगील तो. स्वतः तीर्थ उद्देशी मच्छिंद्र गेला बंगाल देशी तेथे फिरता तीर्थवासी हेळा समुद्री पातला. ते देशी चंद्रगिरी ग्राम तेथे नरसिंहाचा झाला जन्म. सुराज पिता विप्रोतम कृती देवी कुशी झाला तो. असं तेथे जाऊन नाथ सहज भिक्षेसी हिंडता गावात तो तेथे भविष्य उत्तर कथित काय वर्तले ते ऐका. त्या गावी गौर ब्राह्मण सर्वोपदयाळ तया नाम वसिष्ठ गोत्री आचार नियम सकळ धर्म पाळितो. आणि सद तपन यजन याजन स्नान संध्या माझी निपुण. त्याची कांता गुणोत्तम सरस्वती नामे मिळवत असे. सदा सुशील लावण्य खाणी तिघी नक्षत्रपात्री विराजे मांडणी वाटे काम इच्छा धरुणी मनी तेथे येऊनी बैसला. की स्वर्गी मेघांचे मंडळ पाहून पाही ते इथून चपळा उदया ये येई की अर्क होणी ग्रही बसावे ते तेज भिक्षा मागतसे. जे ते अगर पवन देटी द्विज विराजती वरती थाटी जैसे रत्न हेमी शेवटी स्वतेजे तगती.
काय करतोय तू? चकुली?
जे ते अंदर पवळ देटी द्विज विराजती वरती थाटी जैसे रत्न हेमी शेवटी स्वतेचे तगटी मिळवितसे. भाळ विशाळ सोंगे अंजन कुंकुम रसे शोभले गण मुक्ता नक्षत्र कबरी संगीन चंद्रा विजोरा विराजवी नासिक सरळाकृती ते श्रुतिकारत्न हेमगुप्ती.
मुक्त नळे जैसे गभस्ती नासिक पात्री विराजले. कर्णबिंदी वलयाकृती हेमगुटी ढाळ देती रत्न ताटके नक्षत्रपाती कुरुवंशती पातले. असोयसी शृंगार खाणी सकळ संपत्ती नटली कामिनी रूपवंती सकळ गुणी जगा माझी मिळतसे. परी उदरी नाही संतान परम तेने उचंबळवणी योग काम न आवडे धंदा घामाश्रम. सदा योग बाळाचा देवदेवारे उपाय अनेक करीती झाली कामनादिक. परी अर्थ कोठे उदयदायक स्वप्न माझी आतळेना. नावडे आसन वसन गात्र विकळ मिरवेती निराश गात्र. शून्य धामी चित्त पवित्र नांदनुकी नांदतसे. प्रपंच मानिती अतिहीन जैसे दीपादी दीपाविना शून्य सदन की सकळ स्वरूपी दारहन परिनासिकहीन मिळवतसे. की वज्रा उपरी गिरे गोमट परिवस्तीस दिसे तळपट. ते ते पाहता दानवी भीष्ट कांडिती ऐसे वाटे की की तरुविन अरण्य कर्कश की सरिताविन जैसे विरस. मग ते क्षणिक पशुमात्रास भयंकर धरी वाटतसे. की शरीर चांगुलपण परिधानिले वस्त्राने भूषण परी चतुस्कंदी शब्द शवदर्शन सुगम काही वाटेना. ते शरीर घ्राणविन आप्तवर्गाते वाटेहीन तेवी सर्व उपचार कांते लागून संसारहीन वाटतसे. ऐसे बो असता भावे स्थिती गृही दर्शली योगमूर्ती नाथ मच्छिंद्र अंगणाप्रती अलक्ष सवाल वदतसे. तव ते कांतीने पाहून त्याते चरणी लोटली शोक भरिते कानून शिखर वस्त्र आसना ते विराजविला महाराज. हा बरवैसुनी नाथा निकट सांगती वियोग शोक उल्लाट. हृदय भरोनी नेत्रपाठ क्लेशांबू मिरविले. म्हणे महाराजा अनाथ नाथा तुम्ही सर्व गुणी विद्येसी जाणता तरी मम हृदय शोक सरिता नाश जळा वाटतसे. म्हणे तरी याते उपाव काही सांग म्हणून लागते पायी पुन्हा शोषणी मौळी प्रवाही कवन शब्दा वाढतसे. पुढे ठेवूनी भिक्षान्न पुन्हा कवळी मोहे चरण आणि नेत्रा घनाची वृष्टी जीवन पदमहिते सिंचितसे. ते निमशिद्र चित्त सरिते मोहसनाटे अपार भरते शब्द तो योग मिरवत होय सुख सरितेसी. म्हणे ओ साध्वी क्लेशवंत किमर्थ कामणी चित्त ते मज वदकी चित्तार्थ सकाळ मुक्ती लाईल की. ऐसे शब्द वर्ग उगमा ऐकुनी बोले द्विज रामा. म्हणे महाराज योग धर्मा संतती नाही वंशाते. ते नियोगे खदिरागार झगट करी तो अतितीव्र तेने करून चित्त शरीर दाह पावे महाराजा. ऐसे क्लेश चित्त शक्ती कदा न वसे धैर्यपाती दुःख गोंधळी शोकपाती नृत्य करी कवळुनी.
तरी हा शोकवर वानळ जाळू पाही धरे शिळ. त्यात स्वामिनी होनी दयाळ शोकाग्नी ते विझवावे. ऐसी वदता वाघ भगवती प्रेम मुदेला नाथ चित्ती. मग आदित्य नामे मंत्र विभूती महाशक्ती निर्मित असे. नाथ करी भस्मची मोठी ते वीर्य करी राहटी. मग ते भस्म तपोजेठी ती हाती ओपितसे. मने वणे वायो शिवाननी हे भस्मची मोठी करी कवळुनी घेई सेवी आपुले शयनी मी निशी माझी जननीये. मनसिल भस्म नोये पूर्ण गभस्ती जो हरी नारायण उदय कीर्ती प्रभा मिरवणी त्रिजगती. मोक्ष माधुसा मिरवेल तरी तो सहसा हळवटपणी कामना नवरी भस्मासनी. न्यायी पुढील भविष्य जाणून चिद्वाणी करवदिली. या भस्माचे प्रतापस्थित तव उदरी होईल जो सुत तया ते अनुग्रह देऊन या स्वतः करीन सरस ब्रह्मांडी. मग तो सुतनय म्हणे माय सकळ सिद्धींचा होईल राय. जैसा खगी नक्षत्रमय शशीनाथ मिरवेल. मग तो न माय ब्रह्मांडभरी कीर्तिरश्मीचे तेज विवरी आणि वंद्य होईल चराचरी. मानव दानव देवाधिका तरी माये संशय न धरिता भक्षी भस्म सांडून चिंता. ऐसे सांगून सकळ वार्ता नाथ उठे तेथुनी. यावर बोले शिवाननी की महाराज योगधामी तुम्ही किंवा याल परतोनी सुतानुग्रह उपावया. नाथ ऐकून बोले तिथे म्हणी ऐको सद्गुण भरिते. पुन्हा येऊनी देई उपदेशाते 12 वर्षा उपरांती. ऐसे वदोनी शब्द सुडाळ निघता झाला सिद्धपाळ. तीर्थ उद्देशी नाना स्थळ मही लागी लंगी तसे. हे एरीकडे भस्मची मोठी सदृढ बांधून ठेवली गाठी. हर्ष न राहे पोटी उचंबवणी दाटलासे. मग ती सवेची नितंबिनी जाऊनी बैसेशी दार सदनी तेथे 7-5 व्रजवासिनी येऊनी त्या स्थानी बैसल्या. त्या ते त्या जाया शब्द राहटी सहज बोलती प्रपंच गोष्टी त्यातही जाया हर्षपोटी कथा सांगे ती आपुले. म्हणी मायो ऐका वचन चित्त क्षीण झाले संतती विन परी आज आला सर्वार्थ घडून तो श्रवण पुटे स्वीकारा. एक अकस्मात माझ्या सदनी बोवाला कान फाडूनी कान पाडी केवल तरणी माते दिसुनी आला तो.
मग मी त्यासी स्तवनी भक्ती प्रसन्न केली चित्त भगवती. मग प्रसाद ओपणी माझे हाती गमन करिता झाला तो. तरी तो प्रसाद भस्मची मोठी माती दिली पुत्रवृष्टी परी सांगून गेला सोय होटी. भक्षण करी शयनात तरी मायो सांगा नेती तेने वाढेल काय संतती तेरी एरी ऐकुनी न मानिती तिने काय होईल गे.
मम्मा सरबत सरबत.
अगेसी सांग अगेसी सोंगे महिवर्ती किती एकटक बहु असती नाना कवटाळे करुणी दाविती जग भोंदिती जननी. आणि दुसरा त्यात आहे अर्थ कान फाडी कवटाळे व्यक्त नाना परीच्या विद्या बहुत तयापाशी असती हो. काय हो सांगू शुभ गात्री कान फाडे कृत्रिम मंत्री जाया पाहुणी शुभ गात्री करती कुत्री मंत्राने. मग ते तया ते सवे घेऊनी हिंडती वस्ती क्षेत्र मेदिनी. रात्री माझी कांता करुणी सुखशयनी भोगिती ते. तर दिवसा कुत्री रात्री जाया करती त्यासी जाण माया. तू कुणाकडून भ्रमात या पडले आहेस जननी. पर हे आमासे दिसते भोगट तू शुभानन जाया अति बळवंत. पत्री बांधून घेतले कपट यात बर्वे दिसेना. ऐसे बोल बोलता युवती भय व्याघ्राची झाली बसती. मग ती परम चिटुनी चित्ते सदनाप्रती आली आलीसे. मग ती कळवणी भस्मची मूर्ती ती झाली गोट्यापाशी ते ते गोरज केरासी मिरविलीसे उकरणा. तया माझी भस्मची मूर्ती सांडली झाली ते गोरटी तया माझी हरी जटी संचार करी महाराजा. जो नवनारायण कीर्ती ध्वज प्रत्यक्ष विष्णू तेज पूज्य हरी ऐसे नाम साजे. कीर्तिरत्ना माझारी असैसे अद्वय राहटी करून जाती झाली गोरटी सदनी येऊनी प्रपंच रीती सदा सर्वदा मिळवित असे. असैसी कथा अवसर पुढे निवेदू ग्रंथ सादर तरी श्रोती शिक्षरा दुःखसार पुढील अध्याय स्वीकारणे. भक्तिसार हा कथार्थ ग्रंथ शुक्तिका रत्न रत्नयुक्त तुम्हा श्रोत्यांचे कर्णग्रेवित भूषणा ते शृंगारू हो. या निंदक खळ दुर्जन असो त्यांचे कांचीपान त्याचे निंद्य वचन ऐकून सोडवू नका शरू नका. धुंडी सुत मानूंचे वचन नररिवदे सग जग सुगम. भावार्थ गुणी गुंफून माळ स्वीकारी श्रोत्यांसी. स्वस्य श्री भक्ती कथा सार समर्थ गोरक्ष काव्य केव्य सदा प्रसिद्ध भाविक तर द्वितीय गोढा. श्रीकृष्णार्पणमस्तु. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.